नमस्कार, मी Deepak जाधव, तुमचा Dapolicha Deepak या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक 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 स्वागत करतो. तर आत्ता आपण आहोत आमच्या कोकणात, म्हणजे दापोलीमध्ये, पिचडोलीमध्ये गावी. आणि आज आपण बनवतो आहे रव्याचा ढोकळा चुलीवरती. तर त्याची रेसिपी आहे कशी आहे ती आता पुढे तुम्हाला माहितीच पडेल. तर चला तर बघूया आपण रव्याचा ढोकळा. रव्याचा ढोकळा बनवण्यासाठी आपण प्रथमतः घेतलेला आहे दोन वाटी रवा, थोडंसं दही आणि इनो. हे सगळ्याचं बॅटर बनवून हे अशा प्रकारे आपण मग ते बॅटर सगळं मिक्स करून थोडंसं पाणी ग ठेवलं आहे एका पातेल्यामध्ये आणि ते चुलीवर ठेवलेलं आहे पंधरा मिनटासाठी. आणि पंधरा मिनटं झाले आहेत आता. आणि पंधरा मिनटं झाल्यानंतर हे सर्व आपण चुलीवरून ते पातेलं उतरून घेऊया. तर चुलीवरून आपण पातेलं उतरून घेतलेलं आहे. पातेलं उतरल्यानंतर च थोडे आपण आचमंद केले. आता पातेलं उतरण्या थोडं वेळ ते सेट व्हायला ठेवलं, थंड व्हायला. आणि त्याच्या अशा अशा प्रकारे वड्या कापून घेतल्या. वड्या कापून आता मी मला आवडतात असे डायमंड शेपमध्ये, म्हणजे शंकरपाळीसारखे. आणि मग हे कढीपत्त्याची पानं आईने थोडंसं तेल घेतलं, दोन चमचे तेल घेतलं, राई आणि राई जिरं आणि दोन मिरच्या असं सगळं आणि कढीपत्ता हे सगळं घेऊन हे बघा आता तुम्हाला दाखवतो आहे. हे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि ह्याच्यात आता थोडंसं ओली आहे म्हणून तेल टाकून घेतलेलं आहे. आता आता त्याच्यामध्ये दो एक चमचा एक ते पळी तेल टाकलेलं आहे. म्हणजे एक पळी म्हणजे दोन चमचे तेल होतं ते, पळीमध्ये दोन चमचे तेल राहते. त्यात राई टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे आणि आता वरतून ते जरा थोडंसं सॉटे करून घेतलं, थोडं तडतडून दिलं राई जिरं. राई जिरं तडतडून दिल्यानंतर त्याच्यामध्ये आत्ता टाकायचं आहे, थोडंसं तडतडून द्यायचं आहे त्याला, म्हणजे जरा हे आलं जिरं थोडंसं, राई थोडीशी फुटली पाहिजे.
हे बघा, राई आणि जिऱ्याला आता ते तडतडायला लागलं आहे. बाहेर असं मस्तपैकी पाखरांचा आवाज, कारण आमची कशी गॅसही आहे आणि चूलही आहे. तर आम्ही गॅसवरती त्याला जे फोडणीचं हे जे बोलतो ना आपण, ते फोडणी. आता बघा इथे कढीपत्ता आणि हे टाकलेलं आहे, कढीपत्ता आणि दोन मिरच्या ज्या होत्या, आणि गॅस मंद आचेवर केलेलं परत. हे बघा अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. तर थोडा वेळ ते ठेवायचं मंद आचेवरती, म्हणजे जेणेकरून मिरची वगैरे मस्तपैकी ती कुरकुरीत होते, ते खायला पण खूप मजा येते. थोडंसं आईने हाय फ्लेम केले. आता हे थोडं हलवून घेतलं की गॅस परत स्लो लो फ्लेमवर करून गॅस बंद केला. आणि आता हे सगळं ढोकळ्याच्या वरती पसरवायचं. ही झटपट होणारी रेसिपी, एकदम पटापट होते आणि खायलासुद्धा मस्त लागते. आता ते त्याच्यानंतर तुम्हाला कीर्ती जी हे करेलच, सांगेलच. हे बघा किती मस्त पटापट पटापट झालं. झाला ढोकळा रेडी आहे. आता खायला या. <laughs> सकाळचा नाश्ता रव्याचा झटपट असा खमण ढोकळा. हे बघा डायमंड शेपमध्ये कापलेला आहे आणि हे दाखवलं आहे जवळ किती मस्त त्याला फ्लफी झाला आहे तो. तर हे बघा जिया आमची कीर्ती, जिया मस्त, जियाला आवडलं मस्त मस्त. कीर्ती बघा ना, आणि बाबा पप्पा. ढोकळा मस्त एकदम छान झालेला आहे. हे बघा ताटामध्ये काढलं आहे. आणि सगळेजण कसं वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला आमच्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढे.